जनतेला गुलाम बनवणारा जनसुरक्षा कायदा त्वरित रद्द करावा या मागणीकरिता महाराष्ट्र निर्भय पार्टीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनानंतर पार्टीचे राज्य संघटक बालाजी आबादार यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. या धरणे आंदोलनात जिल्हाध्यक्ष जीवन पांचाळ, मुदखेडचे तालुकाध्यक्ष गंगाधर निर्मले यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मालक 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 हा जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
जनताच मालक, जनताच मालक. झालाच पाहिजे, कायदा रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मालक मालक हा जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे,
जनताच मालक. झालाच पाहिजे.
मालक मालक
जनताच मालक.
महाराष्ट्र शासनानं जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली जनतेला जे गुलाम करू पाहत आहे त्याबाबत, आणि दुसरी गोष्ट की हा कायदा आणावा का लागला, तर मान्य आहे आम्हाला या देशातल्या सार्वभौमत्वाला चॅलेंज करणारी माओवादी लोक, जी लोक जंगलात राहतात पण त्यांच्याकडे बंदुका कुठून येतात, भूसुरुंग कुठून येतात, आणि ह्या गोष्टी नक्कीच बाहेरील शक्तीमुळं घडून येत आहे आणि त्याचा निपात होणं आवश्यक आहे. याबाबत सरकारच्या पाठीशी आम्ही आहोत, जनता पाठीशी. पण सरकारनं आणि सरकारमध्ये बसलेल्या सरकारचं विरोधकांनं सगळ्यांनी एक होऊन हे कायदा आणला. उघडपणे संयुक्त समिती होती 25 लोकांची, त्याच्यात नाना पटोले होते, जयंत पाटील होते, भास्कर जाधव होते, सगळी शहाणी माणसं होती. त्यांनी हा कायदा संमत केला. विशेष करून हा कायदा एका व्यक्तीच्या विरोधात नसून संघटनेच्या विरोधात आहे आणि संघटनेची व्याख्या पुढे जाऊन अशी केली की ती संघटना रजिस्टर असो की नसो, म्हणजे कोणत्याही 6पेक्षा जास्त लोकांवर हीच याची संघटना आहे असा आरोप लावून सिद्ध करून त्याला जेलमध्ये टाकता येते. आणि या कायद्यानुसार एकदा का आरोप निश्चित झाला की त्याला 3 वर्षापर्यंत शिक्षा आहे आणि त्याला जमानत नसल्यानं ते माणूस डायरेक्ट उचलून जेलमध्ये टाकला जाईल आणि कोर्ट तर त्याचं बिचारा आरामानं निकाल देईल 5-7 वर्षात. म्हणजे ही एक भीती आहे की कायद्यामध्ये 3 वर्षाच्या शिक्षेसाठी ते माणूस 7-8 वर्ष जेलमध्ये सडल. दुसरी गोष्ट, त्या संघटनेची मालमत्ता जप्त करायचा अधिकार आहे, म्हणजे त्या 5-6 जणांना कोर्ट त्या कोणाच्या घरी बसून चर्चा जर केली असेल तर ते घर जप्त करायचा अधिकार आहे. आता सगळ्यात मोठी गोष्ट अशी की हा कायदा काय आहे नेमका, तर हा कायदा फक्त आणि फक्त सरकारी कर्मचाऱ्याच्या सुरक्षेसाठी कायदा आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याला सुरक्षा देण्यासाठी कायदा केला नाही हे मला मान्य आहे, पण सरकारला कर्मचाऱ्याच्या मार्फत राबवावा लागतोय.
म्हणून त्याला ती आपोआप सुरक्षा मिळते. एक एक समजा तुमच्या इथं जर नगरपालिकेचा स्वच्छता निरीक्षक आला आणि त्यानं तुम्हाला काही सूचना दिल्या, तुम्ही उल्लंघन केलं किंवा त्याला भाषण दिलं किंवा त्याच्या सूचनेला विरोध करण्यासाठी लोकांना फितवलं, तुम्हाला कायदा नाही समजला, जनतेला नाही समजला, तर मग म्हणणं काय? मी तर बोंबलाल रद्द करा म्हणून.